ऑस्ट्रेलियामध्ये watapornima कशी, कुठे आणि मंदिर, wadacha zad?
चला वटपौर्णिमेच्या पूजेला. छान दिसतंय तू, माझ्याकडे सेम साडी. Thank you. वहिनी, झाली का पूजेची तयारी?
वहिनी, हो, झाली आहे पूजेची तयारी. माहिती नाही काय काय आणलंय.
पुरणपोळी खायला घालणार आहेत आज.
खरंच यांनी.
तू रेडी?
ऑस्ट्रेलियामधल्या ब्रिस्बेन या सिटीमध्ये watapornima साजरी करण्यासाठी wadacha zad आम्ही आधीच शोधून ठेवलं होतं आणि ते होतं एका मंदिरात. हो, लक्ष्मीनारायण मंदिर ब्रिस्बेनमध्ये.
सूर तुझ गावल ग कोकिळच्या गाण्यामंदी, टपूर टपूर.
बाळाला पण रुक्मिणीसारखं नटवून आम्ही पुढे देवाच्या दर्शनासाठी निघालो.
गालावरची खळी, वाट तुझी पाहता मला सपान तुझ पडी, त्या सपनाच्या परिमंदी दिसती मला तुझी छबी. मी तुझा साजण ग, तू माझी साजणी, मी चांद पुनवाचा, तू माझी चांदणी. मी तुझा साजण
लक्ष्मीनारायणाच्या मूर्तीसोबतच या मंदिरात शंकराच्या पिंडेची सुद्धा स्थापना केलेली आहे.
पुनवाचा, तू माझी चांदणी. रूप तुझ गोजीर माझ्या मना.
मंदिराच्या सजावटीसाठी मार्बलचे देखणे हत्ती आणि अजून कलाकुसरीच्या वस्तू बनवून ठेवलेल्या आहेत.
गंध तुझ्या वेणीचा ग.
तुळशी वृंदावनाची प्रदक्षिणा घेऊन आम्ही पुढे वडाची पूजा करण्यासाठी निघालो. हे छोटंसं wadacha zad मंदिराने खास आमच्यासारख्या भाविकांना पूजा करण्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त पण ऑस्ट्रेलियामध्ये भरपूर वडाची झाडं आहेत, पण इंडियामध्ये जसं आपण कुठल्याही वडाच्या झाडाची पूजा करू शकतो तसं इथे करता येत नाही. आणि त्याचं कारण असं आहे की इथं जगभरातून लोकं आलेली आहेत. प्रत्येक देशाचे आपले आपले सणवार आहेत, उत्सव आहेत, धर्म आहेत आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी इथल्या सरकारने श्रद्धास्थान बांधण्यासाठी जागा दिलेली आहे. मग ते मंदिरं असतील, मस्जिद असेल, चर्च असेल किंवा असं बरंच काही. आपले जे काही रीतिरिवाज असतील ते ज्या त्या श्रद्धास्थानी जाऊन पार पाडावेत हीच इथल्या सरकारची अपेक्षा आहे. आणि यामागचा हेतू फक्त एवढाच आहे की देशातल्या प्रत्येक नागरिकाने इतरांच्या धर्माचा आदर करावा. आणि मग पुरणपोळी. सगळ्यांनीच थोडा थोडा कामाचा भार वाटून घेतला आणि अशा पद्धतीने आमचा वटपौर्णिमेचा सण साजरा झाला.